नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या तळेगाव दाभाडे शाखेच्या वतीनं 19व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विशाखा सुभेदार आणि पंढरी उर्फ पॅडी कांबळे यांना कला गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्र्या अलका कुबल या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत.
तळेगाव रसिकांना त्याचा आनंद घेता यावा म्हणून नगर परिषद असेल, या तालुक्याचे आमदार असतील, माजी मंत्री असतील, सर्व राजकीय नेते यांच्या पाठीशी लागून आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचा आराखडा देखील आपण तयार केलेला आहे आणि त्याचं जवळजवळ एक 40 कोटी असं बजेट आहे. त्यामुळं या तालुक्याचे आमदार माननीय सुनीलजी शेळके, आम्ही सर्व संचालक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे त्यांच्या पाठीमागे लागून लवकरात लवकर नाट्यगृहासाठी आम्हाला पैसे किंवा नाट्यगृह मंजूर करून त्या बजेटमध्ये तरतूद करून नाट्यगृहाचं काम लवकरात लवकर सुरू करावं असे देखील आम्ही त्यांना विनंती करत आहोत. आणि ते आपल्या इथं झालेल्या 100रावं नाट्यसंमेलन की जे आपलं तालुक्याचं एक भाग्य ठरलं तर असं वावगं बोलता ठरणार नाही. कारण ज्या ज्या शाखा आहेत प्रत्येक शाखेला इच्छा असते की एकदा तरी आपल्या शहरामध्ये आपल्या शाखेतर्फे नाट्यसंमेलन व्हावा आणि 100रावं नाट्यसंमेलनाची जिल्ह्यातली सांगता ही आपल्या तळेगाव शहरामध्ये माननीय आमदार सुनीलजी शेळके यांच्या सहकार्याने पूर्ण झाली आणि आजपर्यंतच्या 100 नाट्यसंमेलनाच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जर रसिक असतील ते तळेगाव शहरामध्ये 18,000 ते 20,000च्या दरम्यान रसिकांनी हजेरी लावली होती आणि हे आजपर्यंत कुठल्याही नाट्यसंमेलनात एवढी लोकं जमली नाही, तो हा आपल्या तळेगाव शहराचा एक बहुमान ठरलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या 19व्या नाट्यसंमेलना वर्धापन दिनासाठी आपण तळेगाव शहरामध्ये ज्याप्रमाणे नेहमी अनेक दिग्गज कलाकार बोलवतो, त्याचप्रमाणे ह्यावेळेस आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम आपली विशाखा सुभेदार व अनेक चित्रपट नाट्यांमध्ये विनोदी काम करणारे आणि महाराष्ट्राच्या हास्यजत्रामध्ये काम करणारे पंढरी कांबळे उर्फ प्याडी यांना देखील आपण कला गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करतोय. आणि त्यांना सन्मान करण्यासाठी माहेरची साडी फेम अलकाजी कुबल यांच्या हस्ते आपण त्यांना पुरस्कार देतोय. आणि ज्यांनी बांधकाम व्यवसायात अनेक तळेगाव शहरामध्ये ओनरशिप सुरू केली आणि नेहमी नाट्य परिषदेच्या पाठीशी उभे राहिले असे चंद्रकांतजी भिडेसाहेब, आत्ताच त्यांचा 75वा वाढदिवस झाला, म्हणून नाट्य परिषदेच्या वतीने आपण त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित करतोय. आणि ह्या कार्यक्रमासाठी ह्या तालुक्याचे आमदार प्रमुख पाहुणे म्हणून सुनीलजी शेळके, माजी मंत्री बाळा उर्फ तथा संजय बाळा भेगडे, मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष आमचे संस्थेचे मार्गदर्शक भाऊसाहेब भोईर आणि संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे तसेच बबनरावजी भेगडे आणि पुणा पीपल बँकेचे अध्यक्ष जनार्दन रणदिवे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि या तालुक्यातल्या लोकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावा त्याच्यासाठी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण आपल्या इलेक्ट्रॉनिक किंवा पेपरमधनं जास्तीत जास्त आम्हाला प्रसिद्धी देऊन लोक जास्तीत जास्त जमा होतील अशी अपेक्षा बाळगतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे
दोन राहिलं. त्यामध्ये आपण ह्या पुरस्कारांबरोबरच पुरस्कार हा दोन.
आभार मानतो. याच एक मिनिट सांगतो ह्यांच्याचबरोबर की ज्यांनी आपल्या नाट्य परिषदमध्ये 19 वर्ष जशी नाट्य परिषद स्थापन झाली, ज्यांनी आपल्याला नाट्यपरिषदेसाठी काम केलं असे आमचे सहकारी मित्र खजिनदार नितीनजी शहा आणि ज्येष्ठ रंगकर्मी अभयजी लिमये यांचा देखील आपण विशेष पुरस्कार देऊन आपण गौरव करण्यात येत आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.